माहिती अधिकाराअंतर्गत सामाजिक कार्यकर्ते तथा शेतकरी डॉक्टर वानखडे यांनी तालुका कृषी विभाग यांच्याकडे माहिती मागितली की शेतकऱ्याला नफा तोटा काय असू शकते, की किती क्षेत्रामध्ये त्याने पेरणी केली तर त्याच्यामध्ये किती उत्पन्न झालं पाहिजे आणि ते उत्पन्न झाल्यानंतर ते उत्पन्न आणि त्याची बाजारभाव हा किती असला पाहिजे की जेणेकरून शेतकरी आत्महत्या करणार नाहीत, अशी माहिती डॉक्टर वानखडे यांनी तालुका कृषी विभागाकडे मागितलेली आहे. तर त्या अनुषंगाने त्यांना मिळालेल्या माहितीच्या नुसार मी डॉक्टर साहेबांना विचारतो की आपण जे माहिती मागितली त्यानुसार शेतकऱ्यांचं हे बजेट जे आहे किंवा शेतकऱ्यांची जे काही जे उत्पन्न क्षमता आहे किंवा त्यानुसार त्याला बाजारभाव भेटला पाहिजे, त्या तुलनेत शेतकरी कसा असला पाहिजे आणि शेतकऱ्यांना नफा तोटा कसा भेटेल, तुम्हाला काय माहिती मिळाली?
नाही, मुळात प्रश्न असा आहे माझा की शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा का का होतात आणि लाखो शेतकरी हे महाराष्ट्रातच जास्त आत्महत्या का करतात, त्याचं मूळ मी शोधण्याचा प्रयत्न केला. दोन हजार पाचचा माहिती अधिकार कायद्यानुसार मी इथल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयात माहिती मागितली.
हं, हं.
त्यांची एक्क्याऐंशी पॉईंट जवळपास एक्क्याऐंशी हेक्टर जमीन म्हणजेच अठ्याहत्तर पॉईंट सत्तावन्न एकर जमीन हे टाकळी खाती येथे आहे. त्यांचं तिथं शेती आहे, बागायत क्षेत्रफळ आहे, काही कोरडवाहू क्षेत्रफळ आहे. आणि मी त्यांना मागितलं की तुमचा उत्पादन खर्च किती आणि नफा किती आणि तोटा किती, हे माहिती अधिकारात मागितलं.
बरोबर.
त्यांनी ते माहिती खामगाव इथल्या कार्यालयात पाठवली.
हं, हं. हं, हं.
त्यांचं मला एक लेटर आलं की तुम्ही हे माहिती तिथल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयातून घ्या.
बरं.
त्यांनी मला हे माहिती जवळपास या पंधरा वीस दिवसा अगोदर दिली.
हां.
तर त्यांनी अशी मला माहिती दिली की त्यांचं क्षेत्रफळ अठ्ठ्याऐंशी पॉईंट सत्तावन्न एकर हे श क्षेत्रफळ आहे शेतीचं आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्याची लागत खर्च हा जो दाखवला एक्के सहा लाख अठरा हजार एकशे सतरा रुपये हा खर्च दाखवला आणि त्याच्यातून उत्पादन आलं पासष्ट हजार त्रे पासष्ट सहा लाख पंचावन्न हजार दोनशे सव्वीस रुपये.
हां. बरं. हां. बरं. बरं. सहा लाख. हां हां हां.
हां, म्हणजे एकूण नफा त्यांनी सदोतीस हजार दोनशे नऊ रुपये अठ्याहत्तर एकराचा दाखवला.
बरं.
आणि दोन्ही पिकाचा, रब्बी आणि खरीप पिकाचा, तर त्यामध्ये चारशे त्र्याहत्तर पॉईंट सत्तावन्न रुपये हा एकरी नफा दाखवला त्यांनी दोन्ही पिकाचा.
बरं. बरं.
म्हणजेच एका पिकाचा नफा त्यांचा दोनशे छत्तीस रुपये पर एकर झाला. म्हणजे एका मजुराची एका दिवसाची ते किंमतही नाही.
बरं. बरोबर बरोबर.
मग माझं म्हणणं असं आहे की तुमचं इतकं प्रगत तंत्रज्ञान तुम्ही वापरून जर तुम्ही इतक्या तोट्यामध्ये आहे तर शेतकरी किती तोट्यात असेल.
हं. बरोबर. निश्चित.
तर मी हे माहिती मागितली, मला त्यांनी लेखी स्वरूपात माहिती दिली. माझा उद्देश असाच, मूळ उद्देश हा आहे की शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखणे.
बरोबर.
तर शेती इतके तोट्यामध्ये असताना तुम्ही शेतकऱ्यांना नफ्यात कशा काय गृहीत धरता?
हां हां.
तर गेल्या दहा वर्षात हे बी जे पी शासनाला, मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही आहे, पण माझी तळमळ जी आहे शेती आहे, शेती आणि शेत शेतमजूर शेतकऱ्यांसंदर्भात आहे.
बरोबर. हं, हं.
आज प्रत्येक आपला देशच कृषी प्रधान प्रधान आहे.
बरोबर.
प्रत्येक खेळ हे शेतीवर अवलंबून आहे, म्हणजे शेतकऱ्यावर अवलंबून आहे.
बरोबर. हं, हं.
शेतकरी त्याचं घरातलं सोनं चांदी गहाण करून शेतमजुराच्या लग्न कार्यात दहा दहा वीस वीस हजार रुपये त्याला वर्षकाठी देते आणि स्वतः वेळ पडली तर आत्महत्या करून घेते.
हं, हं. हं, हं.
तर हे कुठंतरी रोखलं गेलं पाहिजे. आणि गेल्या दहा वर्षात तर हे शासन शेतकऱ्यांच्या संदर्भात इतका दुजाभाव करत आहे की एक्सपोर्ट इम्पोर्ट यांचं हे जे कायदे आहेत हे स्वतंत्र ते स्वतःच बनवतात. त्यामुळे श शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याशिवाय काही पर्याय नाही. आणि जीवन हे माणसाला एकदाच येते. तुम्ही ए सीमध्ये राहून सर्व सुखी संसार करता, पण शेतकरी उन्हातान्हात जर कष्ट कष्ट राब राब राबून तर तुमचं दोन टाईमचं तुमच्या पोटात अन्न देतो आणि त्या अन्नदात्यालाच जर तुम्ही अशा मरणासन्न अवस्थेत जर टाकत असाल तर हे मला योग्य वाटत नाही. मी यासाठी हायकोर्टात हे याचिका, जनहित याचिका दाखल करणार आहे आणि इथल्या एस डी ओ तहसीलदारला मी अर्ज लिहून मला सरकारी वकील यासाठी मिळण्यात यावा असा मी अर्ज दाखल करणार आहे.
हं, हं. हां. बरं.
मी स्वतंत्र काही खर्च करणार नाही.
हं, हं, हं.
आतापर्यंत मी खर्च केला, पण तळमळ माझी हे शेतीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी आणि शेतमजुरांसाठी आहे.
हो. बरोबर.
तर इथल्या राजकारण्यांनी याची दखल घ्यायला हवी होती, पण ते घेत नाहीत.
हं, हं.
त्यां त्यांचं कुठे काय अडचणी आहेत ते त्यांनाच माहीत, मला त्याच्याशी काही घेणंदेणं नाही आहे.
हं, हं.
पण शेतकरी शेतकऱ्यांना या अवस्थेतून बाहेर काढणे माझं हे प्रथम कर्तव्य आहे नागरिक म्हणून. मी बी मुळात शेतकरी आहे, जरी वैद्यकीय व्यावसायिक असलो तरी माझी बांधिलकी हे शेतीशी आहे, शेतीशी, शेत जमिनीशी आहे, मात मातृभूमीशी आहे, मातीशी आहे.
हो. हं, हं, हं.
माझी नाळ मातीशी जुडलेली आहे, म्हणून माझा हा अल्पसा प्रयत्न आहे. पण मी याच्यामध्ये मागे कधीही हटणार नाही आणि शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय मी कधीच मागे हटणार नाही.
निश्चितच एक शेतकरी म्हणून, प्रगत शेतकरी म्हणून जरी वैद्यकीय व्यवसायामध्ये डॉक्टर वानखडे साहेब असले तरी शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये त्याला नफातोटा किती मिळते यासाठी म्हणून त्यांनी शासकीय जे यंत्रणा आहे त्या शासकीय शेतीमध्ये संबंधित कृषी विभागाचं नफातोटा किती पत्रक हे त्यांनी मागितलेलं आहे. आणि त्या नफातोटा पत्रकावरून त्यांनी अशी हे केलेली आहे, तुलना केलेली आहे की असं जर नफातोटा पत्रक असलं तर निश्चितच राज्यातली शेतकरी हा आत्महत्येशिवाय त्याला पर्याय नाही. कारण या तुलनेत विचार जर केला तर शेतकऱ्यांना मिळणारा नफा आणि बाजारभाव हा अत्यंत नगण्य असल्यामुळे शेतकऱ्यांना त्याची शेती करताना जो प्रचंड त्रास होते, ताण येते आणि त्यातून दोन पैसे त्याला मिळाले पाहिजे असं त्याला वाटते, परंतु दोन पैसे त्याला मिळत नाहीत. आणि माहिती अधिकारांतर्गत जी माहिती घेतलेली आहे ते निश्चितच शासनाचे डोळे आणि तमाम शेतकऱ्याचे डोळे उघडण्यासारखी अशी माहिती आहे. त्यामुळे निश्चितच या माहितीतून आणि जर उद्या डॉक्टर साहेबांनी अशा पद्धतीनं जर न्यायालयात प्रकरण दाखल केलं तर राज्यातील राज्य शासन आणि शेतकरीशी संबंधित असणारी सर्व यंत्रणा हे उघड पडल्याशिवाय राहणार नाहीत. एकंदरीत या माहिती अधिकाराअंतर्गत एक मोठं धबाड उघडं झालं असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन सुरेश प्रल्हाद दातार, Sakshidar News, Jalgaon Jamod.